जो देवाकडे मागतो त्याची झोळी कधीच रिकामी राहत नाही. शरण जायचेच असेल तर देवाला शरण जा, कारण तोच आपला भाग्यविधाता आहे, अन्य कोणीही नाही. चला तर मग आजच्या सुंदर कथेचा आनंद घेऊया. एक राजा होता. तो रोज मंदिरात जात असे. त्याच्याबरोबर त्याचे सैनिकही असत. मंदिरात दर्शन घेऊन आल्यावर राजा काही क्षण मंदिराच्या पायरीवर बसत असे. त्यावेळेस त्या मंदिराच्या पायरीवर दोन्ही बाजूला भिकारी बसलेले असत. त्यातला एक भिकारी म्हणत, राजा, तुला देवाने बरंच काही दिलं आहे, त्यातले थोडेसे मला दे. तर दुसरा भिकारी म्हणत, देवा, तू राजाला बरेच काही दिले आहेस, तसेच थोडे मला पण दे. अशा प्रकारे एक भिकारी राजाकडे मागणे मागत असे तर दुसरा देवाकडे मागणे मागत असे. राजाकडे मागणे मागणारा भिकारी दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणत, राजाच आपला देव आहे, तो असताना तू देवाकडे का मागतोस? देव काही देत नसतो, राजाच आपला पोशिंदा आहे, तोच आपल्याला देईल. त्यावर देवाकडे मागणे मागणारा भिकारी म्हणाला, राजा आपला पोशिंदा आहे हे खरे असले तरी सगळ्या सृष्टीचा पोशिंदा देव आहे, म्हणून काही मागायचे असेल तर मी देवाकडेच मागतो. भिकाऱ्याचे रोजचेच मागणे ऐकून राजाने एकदा त्याला गुप्तदान करायचे ठरवले. एक मोठे पातेले भरून खीर पाठवली. खीर मिळाल्यावर भिकारी आनंदून गेला. तो दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणाला, बघ, राजाकडे मागितल्याचा फायदा, त्याने माझे मागणे पूर्ण केले, नाहीतर तुझा देव तुझे ऐकतही नाही. असे म्हणत पहिला भिकारी खीर खातो आणि आपले पोट भरल्यावर तो उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्याला देत म्हणतो, तू पण थोडी खीर घे आणि राजाचे आभार मान. असे म्हणत खिरीचे पातेले दुसऱ्या भिकाऱ्याला देऊन टाकतो. उरलेली खीर खाल्ल्यावर पातेल्याच्या तळाशी सुवर्ण मुद्रा असतात. ते बघून दुसरा भिकारी खूप आनंदी होतो आणि लगेच देवाचे आभार मानतो. अशा प्रकारे त्याला खीर तर मिळतेच, पण सोबत गुप्तधनही मिळते. नेहमीप्रमाणे राजा दुसऱ्या दिवशी मंदिरात येतो. तेव्हा त्याला वाटते की आपल्याकडे भीक मागणारा भिकारी आज तिथे नसेल, त्याचे आयुष्य बदलून गेले असेल. पण तिथे जाऊन बघतो तर त्याला तो भिकारी दिसतो. राजा त्या भिकाऱ्याला विचारतो, तुला खीर मिळाली नाही का? यावर भिकारी म्हणतो, मिळाली महाराज, तुमचे आभार मानावे तितके कमीच आहेत. मी तर उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्यालाही दिली आणि सांगितले, देव आपले ऐकत नसला तरी आपला राजा आपले गाऱ्हाणे ऐकतो, तोच आपले भले करतो. त्याला राग आला की काय कुणास ठाऊक, तो आज आलाच नाही, गेला असेल देवाकडे मागायला. हे ऐकून राजा मनातल्या मनात हसतो आणि म्हणतो, देवाकडे जो मागतो त्याला कसलीही उणीव भासत नाही आणि जो मानवाकडे मागतो तो कायम रिकामाच राहतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.